नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, जे आपण गुलाल म्हणजे दोन हजार चोवीसचं विधानसभा वर आपला गुलाल हा जो काही सदर होता, तर त्याचं निवडणुकी अगोदरचं जे पर्व आहे ते संपलेलं आहे. आज निवडणूक पूर्ण झाली. बऱ्याचशा घटनांसुद्धा निवडणूक ही अतिशय गाजलेली आहे. विशेष करून अगदी आदल्या दिवशी म्हणजे एकोणीस तारखेला म्हणजे काल जे काही पैसे वाटपाचं तावडे, विनोद तावडे आणि हितेंद्र ठाकूर यांच्यात जे झालं ते तुम्ही पाहिलेलंच आहे. जास्त वेळ न दवडता जे काय पद्धत आहे न्यूज चॅनलची त्याच पद्धतीप्रमाणे मी सुद्धा टी व्ही टेनचा एक्झिट पोल मी देत आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही बाकी सगळ्यांचे एक्झिट पोल पाहिले असतील, तर मला असं वाटतं की त्यांचा खूप मोठा अभ्यास आहे. मी त्यांच्यावर जरासं शंका घेत नाही आणि मी माझं स्वामी काय एक्झिट पोल कशावर आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. पण मला हे म्हणायचं की तुम्ही ते सगळं बघितलंच असेल, त्याच्यामध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी हे महायुती जी आहे ती सत्तेवर येते असं आलेलं आहे. मी माझा अंदाज सांगणार आहे. आणि महाविकास आघाडी काही एक दोन ह्याच्यामध्ये एकतर अधांतरीमध्ये आहे आणि किंवा सत्तेवर आलेले एका दुसऱ्या ह्याच्यामध्ये, आणि एकामध्ये तर दोघांनाही सत्ता मिळालेली नाही आहे असं चित्र आहे. मित्रांनो, माझं म्हणजे ना ह्या सगळ्या जे काही एक्झिट पोल आहेत त्यांच्यापेक्षा फार वेगळं आहे. आणि माझं हे जे आहे हे माझ्या स्वतःवर मला जे भावनिक मला उलाढाल वाटली माझ्या जीवनामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये, मला जे स्वतः आवडलं नाही, मग एखाद्या व्यक्तीचं असू दे नाहीतर पक्षाचं असू दे, त्या आधारावर. आणि मी याला असं म्हणतो की मी ह्युमन सायकोलॉजी, मी मी माझी सायकोलॉजीचा फक्त अभ्यास करू शकतो, मला दुसऱ्यांचं माहीत नाही. मी जर त्या जागी असतो तर मी काय केलं असतं, या दृष्टिकोनातनं मी माझा एक्झिट पोल मी तुमच्यासमोर सादर करत आहे. तुम्हाला बराचसा आश्चर्य वाटेल. आणि टेक्निकलसुद्धा मला ते कुणी कुणी किती जागा लढवल्या वगैरे ह्याच्यामध्ये मी पडणार नाही, ते तुम्ही प्लीज बघा. तुम्ही मी इवन स्क्रीनवर सुद्धा फक्त माझे फिगर सांगणार आहे आणि रेंजसुद्धा सांगणार नाही आहे. सा मी अगदी एक पिन पॉईंट मी तुम्हाला माझी फिगर देत आहे. तर मित्रांनो, B J P B J P बाकी सगळ्या पोलमध्ये एक गोष्ट लक्षात आली की BJP हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून पुढे आलेला आहे सगळ्या एक्झिट पोलमध्ये. माझ्या ह्याच्यामध्ये तसं नाही आहे. B J हे मागच्या पाच वर्षामध्ये सगळ्यात मोठ्या चुका जर कुठल्या पक्षानं केल्या असेल त्या त्या बी जे पीनं केलेल्या आहेत. फडणवीस, मी तुम्हाला मागं म्हणत आलो, देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे भारतातल्या बी जे पीवर परिणाम झाला लोकसभेच्या. म्हणजे बघा इतकं म्हणजे maharashtra नं बी जे maharashtra तल्या बी जे पीनं वाईट प्रदर्शन केलेलं आहे. माझ्या दृष्टीनं मला बिलकुल आवडलेलं नाही आहे. मी कुठल्याही पक्षाला सपोर्ट किंवा विरोध करत नाही आणि पत्रकाराला तसं करताही येत नाही, पण मला माझ्या स्वतःला थांबवताच आलं नाही असं इतकं बी जे पीनी वाईट गोष्ट केलेली आहे. आणि मला हेही पटत नाही मित्रांनो की लोकसभेचा जो निकाल लागला त्यामुळे बी जे पीचा बद्दल काय लोकांचं मत होतं ते तुमच्या लक्षात आलेलं आहे. आणि फक्त पुढच्या मिळालेल्या त्यांना म्हणजे लोकसभे ते विधानसभेच्या निवडणुकीमधला मिळालेला काळ जो आहे काय पाच सहा महिन्याचा, तेवढ्यामध्ये ह्यांनी डॅमेज कंट्रोल करून परत ते जागेवर आले असेल हे मला मानसिकदृष्ट्या पटत नाही. त्यामुळे मी डायरेक्टली आता फिगरवर येतो आणि त्यानंतर त्याच्यावर विश्लेषण आपण करूया. तर बी जे पीला माझ्या दृष्टीनं म्हणजे माझ्या दृष्टीनं तर बघायला गेलं ना तर पन्नास पंचावन्नच मिळायला हवेत, पण मी थोडंसं मी म्हणतो की नाही एवढं होऊ शकत नाही अगदी. त्यामुळं मी साठ सिक्स्टी साठ हे बी जे पीचे येतील आणि साठ प्लस नाही, साठमधनं मायनस होईल पण साठ प्लस नाही होणार असं माझा म्हणजे माझी मानसिकता किंवा माझं ह्युमन सायकोलॉजी असं सांगतंय आणि असं व्हायला हवं असं मी म्हणतोय. दुसरं शिंदे गट जे आहे तर मी चांगल्या लोकांमध्ये काल परवा शिंदेंचं नाव मुद्दाम यासाठी घेतलं होतं किंवा माणूस म्हणून चांगला असेल, काम करायला चांगला असेल, म्हणजे मी त्यांना एका अर्थाने ना हे म्हणजे वरची लोक सर्व माणसंच आहेत, त्यांच्यामध्ये सगळे गुण असू शकतात, अगदी चाणाक्ष असू शकतात, कपटी असू शकतात, हिंसक असू शकतात, भोळेही असू शकतात. तर हे शिंदे म्हणजे एक म्हणजे म्हणतात ना की खरा कार्यकर्ता असेल, म्हणजे हा म्हटलं तर ह्याच्या मागे जाणारा वगैरे, आणि शेवटी मोहापायी मोहापायी त्यानं ते पक्ष सोडला असेल. त्यामुळं शिंदे चाळीस आमदार घेऊन जे बाहेर पडलेले आहेत तर त्या आम चाळीसच्या चाळीस आमदार मात्र ते सगळे पडावे असं मला वाटतं. पण त्यांचा त्यांना म्हणजे त्यांनी चांगल्या आपल्या जागा आपल्याकडे मागून घेतल्या होत्या महायुतीमध्ये, तर ते कदाचित त्यातले चाळीस आमदारांना निवडून आणू शकतात हे शिंदेंच्या स्वतःच्या क्वालिटीवर, स्वतःच्या जागेसहित. मला वाटतं म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी असं ऐकलं, विश्लेषक म्हणतात की शिंदे हे उद्धव ठाकरेंच्या ह्याच्यामध्ये सेनापती होते आणि ते पुढचं सगळं बघायचे की ह्या लोकांना कसं आणायचं, त्यांना चांगलं माहिती आहे ते आणि त्यांच्या कामामध्ये ते तरबेजी आहेत आणि सगळ्या जे उमेदवार आहेत त्यांचे त्यांच्या सगळ्यांच्या पाठीशी उभे उभा अगदी राहणारा हा माणूस आहे आणि खालून वर आलेला आहे हे तुम्हाला तर माहितीच आहे. त्या गुणावर कदाचित चाळीसपर्यंत हे जागा ओढतील. फक्त गद्दारी झाल्यामुळं त्यांच्याबरोबर जे आले होते ते चाळीस जणांचं काय होईल सांगता येत नाही. हे कदाचित साधारणतः पहिल्या ह्याच्यामधले त्यांच्या कर्तृत्वावर किंवा त्या लोकल ह्याच्याप्रमाणे ते चाळीस जे आमदार होते ना त्यातले माझ्या मते पंधरा ते वीस येतील आणि बाकीचे सगळे दुसरे जे त्यांनी उभे केलेले आहेत त्यांच्यातले येतील असा माझा अंदाज आहे. आणि महायुतीमध्ये सगळ्यात पड म्हणजे पडझड जी होणार आहे आणि सगळ्या बाकीच्या एक्झिट पोलमध्ये सुद्धा हा माझाही आकडा इथं मॅच होतो की कुठल्याही याच्यामध्ये तीसच्या वर नाही अजितदादा पवार एन सी पी राष्ट्रवादी congress चा जो अजितदादा गट आहे त्यांना कुठल्याही एक्झिट पोलमध्ये तीसच्या वर नाही तर पंचवीसच्या सुद्धा आसपास त्यांनी दिलेलं आहे. एकामध्ये तर त्यांना फक्त चौदा जागा मिळतील असं म्हणलेलं आहे. मी हे मानायला तयार नाही आहे, कारण का त्यांच्याकडे शिलेदार वगैरे होते आणि शिंदेच्या नंतर ते म्हणजे सामील झालेले आहेत महायुतीमध्ये, त्यामुळं त्यांना सीटासुद्धा कमी मिळाल्या आणि पण मग त्यांच्याबद्दल मत मात्र खूप वाईट निर्माण झालेलं आहे. आणि तिथं त्यांच्या विरुद्ध होते शरद पवार, जे म्हणजे त्यांच्या त्यांच्या गटातल्या बऱ्याच जणांनी जे काही विधानं केली त्याच्यावर सुद्धा स्वतः अजितदादा पवारांनी जी विधानं केली ना त्याप्रमाणे माझा एक्झिट पोलचा अंदाज एन सी पी अजितदादा गटचा आहे वीस वीस त्यांचे येतील. अगदीच मी चौदापर्यंत मी कमी हे करत नाही, पण मला नाही वाटत की वीसच्या पुढं त्यांचे आम आमदार निवडून येतील. तर वीस हा टी व्ही टेनचा आकडा आहे. तर हे महायुतीचे हे सगळ्यांचे मिळून म्हणजे साठ, चाळीस आणि वीस असे मिळून एकशे वीसपर्यंत म्हणजे मॅजिक फिगरपासनं ते साधारणतः पंचवीस जे आहेत पंचवीस हा आकडा त्यांचा ते कमी पडतील. आणि मग इथे जे किंग मेकर म्हणजे इतर पक्ष किंवा छोटे पक्ष जे आहेत किंवा अपक्ष असतील ते फार इम्पॉर्टंट रोल कर प्ले करतील. मग त्याच्यावर पुढे आपण नंतर बोलूच आहे. आता दुसरं महाविकास आघाडी, तर याच्यामध्ये सगळ्यांनी मला असं वाटतंय की congress ला फार अंडर एस्टिमेट केलं, बाकीच्या सगळ्या एक्झिट पोलमध्ये congress ला फारच अंडर एस्टिमेट केलं असं मला वाटतं. कारण का तुम्ही ह्या सगळ्या महाभारतामध्ये रामायणामध्ये जे झाले पाच वर्षामध्ये त्यामध्ये congress चा फार कमी रोल आहे. त्याचबरोबर congress मला वाटतंय विरोधी पक्षामधला एकमेव असा पक्ष आहे जो तसा फुटलेला नाही आहे, ज्या पद्धतीनं एन सी पी आणि शिवसेना फुटलेली आहे. का congress चे एका दुसरे म्हणजे अगदी अशोकराव असतील, अशोकराव चव्हाण असतील, हे वगैरे एक दोघं तिघं अजून असतील, तर हे फक्त बाहेर पडले, ह्याला पक्षफुटी असं म्हणता येणार नाही. किंबहुना भाजपतले काही लोक congress मध्ये आलेले आहेत, तर congress ला बाकी इतर सगळ्यांनी फार अंडर एस्टिमेट केलं असं मला वाटतं. आणि त्यांना जागा यावेळी म्हणजे सगळ्यात जास्त मिळालेल्या आहेत त्यांच्या ह्याच्यामध्ये.
तर मला पण माहीत नाही की एवढं कमी सगळ्यांना त्यांनी कसं लेखलं, पण माझ्या मते congress हा सगळ्यात मोठा पक्ष ठरू शकतो maharashtraतला. त्यांना सत्तर प्लस हा आकडा थोडा पुढेही जाऊ शकतो. तर सत्तर प्लस असं टी व्ही टेननं आम्ही त्यांचं भाकीत केलेलं आहे. तर दुसरा जो महाविकास आघाडीमध्ये पक्ष ठरेल तोही बऱ्याच बाकीच्यांचा अंदाज असा आहे की N C P Sharadchandra Pawar Sharadchandra Pawar गट, तर त्यांना म्हणजे त्यांनासुद्धा त्यांचा सगळं सिंपती वगैरे वगैरे आणि त्यांचं मग चाणक्य, खरे चाणक्य, जुने चाणक्य हे शरद पवारच आहेत. हे कदाचित मला असं वाटतं की ह्या निकालामध्ये सुद्धा सिद्ध होईल. तरीही त्यांनी खूप मर्यादा पाळलेल्या आहेत अगदी, पण म्हणजे त्यांच्या चुकाही मी काही सांगितलेलं आहे ते आपण नंतर बोलूया. अगोदर फिगर सांगतो की त्यांचे माझा असा अंदाज आहे की पन्नास प्लस पन्नास प्लस ते येतील आणि हे पंचावन्नपर्यंतसुद्धा जाऊ शकेल. मी मुद्दाम महाविकास आघाडी जी आहे ते सगळे फिगर जे आहेत ना मी लोएस्ट फिगर सांगतोय, त्याच्यापासून पुढे सुद्धा जाऊ शकतात ते, पण मागे येणार नाहीत असं मला वाटतं मित्रांनो. तर त्यामुळं जे शरद पवार गट आहे राष्ट्रवादीचा, त्यांना पन्नास प्लस इतके आमदार त्यांचे निवडून येतील असा टी व्ही टेनचा अंदाज आहे. आणि याच गटातले शेवटचे आणि मुख्य ग सगळ्या ह्याच्यामध्ये शेवटचे म्हणजे शिवसेना उबाठा, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट हा जो आहे किंवा हा जो पक्ष आहे, तर त्यांचं मला असं वाटतंय की त्यांच्या जी फुटी झाली त्याच्यामध्ये आणि इलेक्शनमध्ये खूप मोठं अंतर पडलं. त्यानंतर इवन लोकशाहीच्या वेळीसुद्धा कुठे ना कुठे तरी म्हणजे उद्धव ठाकरे किंवा अगदी संजय राऊत असतील ह्यांच्या काही चुकीच्या विधानामुळं, चुकीच्या काही गोष्टींमुळं ते थोडेसे मागं पडतील असं वाटतं. त्यांना जे मिळायला पाहिजे ते सहानुभूती त्यांना मिळणार मिळणार नाही असं वाटतं. पण मला मी म्हटलं ना की मला असं वाटतं की त्यांना किती कमी मिळू नये, पण शिंदे गटापेक्षा त्यांचं जागा कमी नसावी असं मला वाटतं. आणि मग त्यामुळेच त्या वाटण्यावरूनच मी इथं मा त्यांना जागा दिल्या आहेत पंचेचाळीस फोर्टी फाईव्ह. कारण का इथे काय माहिती का, त्यांच्याकडे फार कमी मान्यवर आमदार राहिले होते आणि ते येतील नाही येतील हा विषय वेगळा, पण बाकीचे जे आहेत ना ते बऱ्याच जणांना सगळ्यांना नवीन होते, त्याचं मला अंदाज नाही, म्हणून मी असं म्हणतो फक्त एकट्या जे काही उद्धव ठाकरेंनी जी सिंपती झाली ती आणि त्यांचा त्यांचा पक्ष आहे. मी हा ते मानणाऱ्यापैकी आहे की बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव आणि त्यांना म्हणजे उद्धव ठाकरेंना बाळासाहेब ठाकरेंनी अध्यक्ष केल्यानंतरच बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं होतं. त्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिवसेनेचे सर्वेसर्वा आहेत, प्रमुख आहेत. हा डिसिजन बाळासाहेब ठाकरेंचाच आहे हे विसरून आपल्याला चालणार नाही. तर त्यामुळं त्यांना मी पंचेचाळीस प्लस उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला या या पक्षाला मी पंचेचाळीस प्लस असं देतो. पण तरी जास्त हे वाढेल असं मला वाटत नाही, एका दुसरं पुढं मा मागं होईल, कदाचित थोडं चाळीसपर्यंत कमी सुद्धा येऊ शकेल. तर असं हे आहे. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे तुम्हाला छोटे पक्ष विसरून चालणार नाही, पण ह्यावेळी मला उगाच का असं वाटतं की जे अपक्ष आहेत ना ते एकतर बंडखोर वगैरे असतील किंवा ते ह्या म्हणजे या मोठ्या पक्षांपैकी महायुती किंवा महाविकास आघाडीमध्येच सामील होणारे वगैरे आहेत. तर आपण काही छोटे पक्ष आहेत, मी मुद्दाम इकडे मनसेचा उल्लेख करीन. मनसे यांचे म्हणजे राज ठाकरेंचं जर बोलणं आणि ते करतात हे जर सगळं ऐकलं तर त्याप्रमाणे त्यांना भरपूर जागा मिळायला पाहिजे असं वाटतं. पण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे यावेळीसुद्धा त्यांच्या सभा मी तर सगळ्या बघितल्या आणि गर्दी सगळ्या सभेला होत होती, पण माझा असा अंदाज आहे की तीनच्या पुढं त्यांची संख्या जाणार नाही. शंभरच्या वर त्यांनी उभे केलेले आहेत त्यांचे उमेदवार, पण तीनच्या पुढं त्यांना मिळण्याची शक्यता फार कमी आहे. अगदी डोक्यावरनं पाणी पाच, ह्याच्या पुढं ते जाणार नाही. त्यामुळे मी ते इतरमध्ये आणि आदर्शमध्ये मी म्हटलेले आहे, इतरमध्ये छोटे पक्ष आणि जे काही म्हणजे हे अपक्ष आहेत, मग बंडखोर असतील किंवा अगदी हितेंद्र ठाकूर सारखे सारखे छो म्हणजे छोटे पक्ष अर्थात, तर अशी काही लोकं आहेत, तर त्यांची संख्या मी इथं वीस दिलेली आहे. हां, एक सांगायचं राहिलं की जे महाविकास आघाडी आहे त्यांचं एकत्रित बेरीज होते एकशे पासष्ट प्लस. मित्रांनो, मी त्यामुळे म्हणतोय की हे मॅजिक फिगरपासनं फार सेफली पुढं राहणार आणि राहावेत असं माझं म्हणणं आहे. आणि यामध्ये ते आहे, आणि हे असं नाही झालं तर मी तुम्हाला सांगितलंच आहे की लोकशाहीला फार डेंजर होणार आहे. हे फार चांगले आहेत, महाविकास आघाडी खूप काम चांगलं करतील किंवा त्यांनी काही चुका केल्याच नाही असं मी म्हणत नाही, पण जे महायुतीतल्या पक्षांनी ज्या चुका केल्यात ना त्या अक्षम्य आहेत, ते माझ्या दृष्टीनं पाप आहे मी असं म्हणेन लोकशाहीच्या दृष्टीनं. त्यामुळे मी असं म्हणतो की म्हणजे यांना एकशे पासष्ट म्हणजे सेफ ते यावेत. अगदी जर चांगलं दणदणीत जर आलं ना तर ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टींना इतका मोठा चाप बसेल आणि तेच मला आणि टी व्ही टेनला हवं आहे. आणि मित्रांनो, म्हणजे या सगळ्याची बेरीज साधारणतः तीनशे पाचपर्यंत जाते. तुम्ही म्हणाल दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, पण मी त्याच्यामध्ये जे म्हणजे महाविकास आघाडी जे आहे तर त्यांना त्यांचे प्लस म्हटलेले आहे मी, एकशे पासष्ट प्लस होणार आहे. आणि महायुती जे आहे ना ते एकशे वीसपासून मायनससुद्धा होऊ शकतील असं. आणि त्यांच्यामधलं म्हणजे वीस जो आहे ना हा हा फ्लोटिंग फिगर आहे, जे अदर्स वगैरे आहेत, तर त्याच्यामध्ये थोडासा इकडे तिकडे होण्याची शक्यता आहे. तर हा आमचा एक्झिट पोल आहे, तुम्ही सगळे लक्षात ठेवा, ही फिगर्सला लक्षात ठेवा. आणि तेवीस तारखेला संध्याकाळी परत एकदा ह्यातले आपण आपले किती बरं ठरलं आहे, किती खरं ठरलं आहे हे आपण बोलणार आहे. परत एकदा मी सांगतो, माझा या मोठ्या मोठ्या जे काही कंपन्या आहेत जे एक्झिट पोल करतात त्यांच्या एवढा अभ्यास तर नक्कीच नाही आहे, पण मी एक माणूस म्हणून, एक नागरिक म्हणून, एक सुज्ञ नागरिक म्हणून मागच्या पाच वर्षामध्ये जे झालं त्याप्रमाणे असा निकाल यायला हवा आणि शेवटपर्यंत मला तसं ते चित्र दिसत होतं, म्हणून मी ही फिगर दिलेली आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन निवडणुकीचा एक्झिट पोल गुलाल. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.